नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चार वर्षाच्या मुलीवर चुकीचे उपचार करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल जत येथील डॉक्टर विद्याधर पाटील यांनी मृत मुलीच्या आईला व्याजासह भरपाई म्हणून साडेआठ लाख रुपये द्यावेत, असे आदेश सांगली येथील ग्राहक न्यायालयाने दिले आहेत. प्रमोद गिरी गोस्वामी यांच्या अध्यक्षतेखाली मनीषा वनमोरे व अर्पिता फणसळकर यांच्या पीठाने हा आदेश दिला. मृत मुलीच्या आईला भरपाई म्हणून सात लाख पन्नास हजार रुपये व त्यावर अठ्ठावीस जुलै दोन हजार अठरा पासून रक्कम हातात पडेपर्यंतचे पाच टक्के व्याज, शारीरिक व मानसिक त्रासाबद्दल एक लाख रुपये तसेच अर्जाचा खर्च म्हणून वीस हजार रुपये पंचेचाळीस दिवसात द्यावेत, असे आदेशात म्हटले आहे. तक्रारदार शीतल सागर साळे यांची चार वर्षाची मुलगी अवंतिका साळे हिला ताप आल्याने जत येथील डॉक्टर विद्याधर पाटील यांच्या दवाखान्यात सत्तावीस जुलै रोजी दाखल केले होते. अवंतिका हिचे रक्ताचे नमुने तपासण्यात आले. तिच्या प्लेटलेट्स एक लाख अठ्ठावन्न हजार होत्या. ताप कमी होईना म्हणून पुन्हा तिच्या रक्ताच्या चाचण्या घेतल्या असता तिच्या प्लेटलेट्स केवळ ऐंशी हजार असल्याचे दिसून आले. एवढ्या प्लेटलेट्स कमी का झाल्या याचे कारण शोधण्यासाठी कोणतीही चाचणी न करताच डॉक्टरांनी तिच्यावर औषधोपचार केले. व्हायरल इन्फेक्शन गृहीत धरून डॉक्टरांनी तिच्यावर उपचार केले.